नवी मुंबई कोपरखैरणे ठाणे बेलापूर महामार्गावरती अवैध वाहतूक करणाऱ्या डंपरमधून लादीच्या तुकड्याचा थर साफ करताना पोलीस कर्मचारी वाहतूक विभाग महापे सुनील सत्रे आणि बाळनाथ वाघ या दोन्ही कर्मचाऱ्यांनी लादीचे तुकडे साईटला करण्याचं काम केलं. वाहतूक विभागाचे कर्मचारी आणि फायर ब्रिगेडचे जवान यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
नमस्कार, मी विष्णुपुरे. तर आपण आहोत आता ठाणे बेलापूर रोड पावणे नाका येथे. तर इथं पावणेगावचा बसस्टॉप पण आहे. तर काल सकाळी सहा साडेसहाच्या दरम्यान हा गिट्टी घेऊन एक ट्रक जात होता, खडी घेऊन जात होता. ते खडी कुठल्या प्रकारची आहे ते तुम्हाला दाखवतो मी. हीच ती खडी आहे. हे बघू शकता किती मोठमोठी खडी आहे हे. कारण इथे कुठलीही गाडी स्लिप होऊन ॲक्सिडेंट झाला असता आणि ॲक्सिडेंट होऊन जीवितहानी नक्की झाली असती. तर याचीच माहिती वाहतूक विभाग माफे पोलीस कर्मचारी राहुल सत्रे आणि बाळनाथ वाघ या दोन्ही वाहतूक कर्मचाऱ्याला कळाली. त्यांनी घटनास्थळी येऊन जे पाचशे मीटर जे खडी पसरलेली होती पूर्ण रोडवरती, ते साफसफाईचा हाती फावडं घेऊन स्वतःच्या हाताने पूर्ण गिट्टी एक साईडला गेली. बघू शकता किती मोठ्या प्रमाणात इथे खडी आहे, चार पाच ढिगारे लागलेले आहेत. आणि अग्निशमन दलाची गाडी घटनास्थळी येऊन त्यांनी रोड धुण्याचं काम केलं. कारण रोड नसता धुतला तर इथं पूर्ण चिखल झाला असता आणि रेती होती, रेती मिक्स गिट्टी होती, त्यामुळे इथे ॲक्सिडेंट होऊन जीवितहानी झाली असती. कारण इथं मेन रोड आहे हा ठाणे बेलापूर रोड, इथं बसस्टॉप आहे, शाळेतले मुलं ये जा करतात. स्कायवॉक असूनसुद्धा काही लोक नागरिक या खालून येतात, स्कायवॉकचा वापर न करता हे रोड क्रॉस करतात. तर रोड क्रॉस केल्यामुळे इथं गाडी स्लिप होण्याची दाट शक्यता होती आणि त्यामुळे ॲक्सिडेंट होत होता. कारण या दोन्ही कर्मचाऱ्याचं आणि अग्निशमन दलाच्या जवानांचं इथं कौतुक सर्व स्तरातून कौतुक होत आहे. आणि आपण कधीकधी पोलीस कर्मचाऱ्याला शिवीगाळ करतो किंवा वे वाकड्या नजरेनं बघतो, तर माझं म्हणणं आहे की सर्व पोलीसवाले सारखे नसतात. कारण त्या दोन्ही कर्मचाऱ्याला जशी घटनास्थळाची माहिती झाली, त्यांनी घटनास्थळी येऊन स्वतःच्या हाताने ते गिट्टीचं साईडला करण्याचं काम त्या दोन ऑफिसरने केलेलं आहे. त्यांचं मनापासून धन्यवाद आणि त्यांचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. धन्यवाद.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी, अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.